आज ना नेहमीपेक्षा एकदम वेगळ्या पद्धतीची रेसिपी शेअर करते आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 चमचे दही, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या. मसालेसुद्धा यामध्येच घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. सर्व साहित्य पाणी न घालता मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. त्यानंतर इथे एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर इथे मी 1 वाटी छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. थोडंसं मीठ घालून कुकरला 7 ते 8 शिट्ट्या करून शिजवून घेतले आहेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, 1 तमालपत्र, 2 हिरवी वेलची घालायची, अर्धा मिनटं परतून घ्यायचं. चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोही हलका मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर तयार केलेली पेस्ट घालायची, कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत टोमॅटोसोबत परतून घ्यायची. त्यानंतर शिजवून घेतलेले छोले पाण्यासहित घालायचे, मिक्स करायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं. आता छोले शिजतायत तोपर्यंत इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, तो गोल चिरून घ्यायचा आणि त्याचे अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायचे. कांदा चिरून होईपर्यंत इथे छोलेसुद्धा 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती झाकण ठेवून छान शिजवून घेतले आहेत. आता चिरलेला कांदा आणि एक मोठा चमचा कसुरी मेथी घालायची, मिक्स करायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, झाकण ठेवून मंद आचेवरती पुन्हा एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं. मस्त दही छोले तयार आहेत. मी लच्छा पराठ्यासोबत सर्व केले होते. नक्की बनवून पहा.